था था ही गोष्ट खरी आहे की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे तो फोटो खरा आहे लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फूल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या आणि माझ्याकडं काय काय आहे सीडी आहे माझ्याकडं असे फोटो आहे रामेश्वरचे फोटो आहे अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा हेच गुलाबी भाषणं चालवते गिरीश महाजनांच्या कर्तृत्वाचे त्यामुळे काही दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही मीच त्यांना म्हणलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता मला पुरावा देऊ आणून दाखवा म्हणजे मी बघतो तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले आपली कोणती हॉटेल ती मुंबईमधल्या ग्रँड अॅम्बॅसडरच्या जवळ त्या हॉटेलला चार्� घेऊन गेले तीन महिने त्याचे पाय चेपत बसले त्या गोळा भाषेबद्दल ह्या इनाक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या पण तुम्ही त्याला घेऊन गेले आणि त्या हॉटेलमध्ये त्याचे तीन महिने पायदापत असल्यामुळे ती जी माहिती आहे ती मला उपलब्ध होऊ शकतली नाही नाहीतर लोढा मला ती दे माहिती देणारच होता दे लोढाची माझी चर्चा झालेली होती तोच मला भेटला होता मी काही त्याला भेटलो नव्हतं तो मला भेटला होता आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नायकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडं आहे ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातनं असे त्यांनी ते असलेली माहिती अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं तो गुलाबेज गप्पा मधला हा भाग आहे जे मला गाडीमध्ये फुल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या आणि त्या माध्यमात त्यांनी ते द्यायचं मान्य केलं परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर दबाव आणला आणि त्याला त्या ठिकाणी मग गिरीश महाजन त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले मग त्याचे पायदाबत बसले नाही तर त्याने तर सांगितलं होतं की मी माझ्याजवळ सारे प्रकार आहे आणि मी गिरीश महाजनांच्या आणि रामेश्वर नाईकांनी मला धमकी दिली हे त्याने सांगितलेलं होतं आणि त्यामधून त्याने बटन दाबलं तर सारा हिंदुस्तान हादरेल असं सा वारंवार सांगितलं मग असं त्याच्याकडे काय होतं बटन दाबलं तर गिरीश भाऊ तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करत आहात माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा गुलाबी तुम्हीच करू शकता माझं काय तर गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का संदर्भात त्यांनी जे मला दिलं ते तुला सांगितलं आणि दुसरं असं आहे की माझं चॅलेंज का स्वीकारत नाही गिरश भाऊ तुम्ही पण तुमच्यामध्ये तर ताकद नाही मला माहिती आहे कारण वर्क तुमची किंमत नाही आहे जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखे गल्लीतल्या आणि त्यामुळे मी सांगतो ह्याच्याने स्वीकारा मी सांगितलं की पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी झाली ईडी इन्कम टॅक्स आणि अँटी करप्शन ह्या पाच वेळा माझी चौकशीला सगळे घरादरा त्यांनी शोधून काढले काही मिळालं नाही